नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नमस्कार.
साहेब, पुणे जिल्हा शहर सध्या सर्व क्षेत्रात आघाडीवर असल्याचे दिसते. पुण्याचे राजकारण, समाजकारण, अर्थकारण आणि आताही वाढणारे बि बिगुल वाजले रे वाजले म्हणून सर्वांचं लक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणाकडे आणि गटाकडे लागलेलं आहे. त्या अनुषंगाने तुम्ही तरुण तडफदार युवा नेतृत्व आहात, सामाजिक धार्मिक कार्य करण्याची तुम्हाला एक आवड आणि सवड आहे. त्या अनुषंगाने तुम्ही आज पक्षाच्या म्हणजे सर्व समभाव पक्षाच्या तुम्ही एक खंबीर नेतृत्व असून सुद्धा तुम्ही अपक्ष फॉर्म भरण्याची तुम्ही ही एक मानस ठेवलेला आहे, तो त्या अनुषंगाने आपलं काय म्हणायचं आहे?
नमस्कार. मी कोयाळी भानोबाची येथील भूदेव शिंदे पाटील, चोवीस पिंपळगाव तर्फे खेड या ठिकाणी जिल्हा परिषद उमेदवारी अर्ज मी सर्वप्रथम भरला आहे. मी ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे. आदरणीय साहेब, तुम्ही प्रश्न विचारला की सर्वपक्षीय सर्व नेत्यांशी माझे चांगले संबंध असताना देखील तुम्ही कोणत्याही पक्षाचे तिकीट न घेता अपक्ष का लढत आहात? अतिशय महत्त्वपूर्ण विषय तुम्ही बोलला. विषय असा आहे की आमच्या गटामध्ये आमची जी गावं असेल, मग कोयाळी भानोबा असेल, मरकळ, भोसे, शेलगाव असेल, त्या ठिकाणी वडगाव घेनंद असेल, पिंपळगाव असेल, दावडे असेल, इकडे कन्यासरपर्यंत सिद्धेगावांची चोशी, या प्रत्येक गावामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत. प्रत्येकाचे विचार धोरणं, ध्येय धोरणं वेगवेगळे असतात आणि योगायोगाने आमचे सर्व स्नेही पाहुणे रावळे हे सर्व पक्षीय आहे. हे प्रत्येक पक्षामध्ये जे टॉप लोक आहेत ते प्रत्येक गावामध्ये आहेत. त्यांच्याशी मी चर्चा केलो, त्यांनी मला सांगितलं तुम्ही कोणत्याही एका पक्षाची उमेदवारी घेतली तर तुमच्या इतरांची नाराजी होईल, त्यापेक्षा तुम्ही सर्व आमच्या सगळ्यांच्या अनुमरून तुम्ही अपक्ष लढा, आमची अदृश्य शक्ती तुमच्या पाठीमागं प्रत्यक्ष बॅलेट पेपरवर बटन दाबन आणि तुम्हाला सर्वसामान्यातलं नेतृत्व म्हणून आम्ही त्या ठिकाणी निश्चित विजयी करू. म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जात आहे.
धाडस करत नाही आणि धाडस केल्याशिवाय कुणालाच काही मिळत नाही आणि तुम्ही हे धाडस केलेलं आहे. त्या अनुषंगाने तुमचं पहिलं प्रतिक्रिया किंवा पहिलं पाऊल तुमचं काय असणार आहे?
असं आहे, ह्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये गेले पंचवीस वर्ष मी आहे. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून मी निवडणुकीच्या राजकीय मला मी मोठ्या लोकांमध्ये वावरत असल्यामुळं एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णव असेल, एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तीन असेल, दोन हजार सात, दोन हजार नऊ, दोन हजार बारा, दोन हजार एकोणीस आणि त्यानंतर हे मधल्या काळाच्या विधानसभा, लोकसभा असेल, मिनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, प्रत्येक इलेक्शनला आम्ही अनेक लोकांना त्या ठिकाणी संधी दिलेली, अनेक नेतृत्व तयार केले, त्याच्या पाठीमागं आमचं तन मन धन अर्पण केलेले. परंतु नशिबाने म्हणा का दुर्दैवाने म्हणा, मला आजपर्यंत कोणत्याही पदावर काम करायची संधी मिळाली नाही. म्हणून आज आपण जनतेपुढे गेलो नाही आणि जनतेपुढे जर आज आपण आपलं व्हिजन मांडलं नाही तर आपण त्या सभागृहामध्ये कधी जाणार? म्हणून एक निरपेक्ष भावनेने आणि सगळ्यांच्या साथीने मुद्दा असा आहे, तुम्ही बघा, एकदा काँग्रेसच्या सरकारवर केंद्रामध्ये सत्तेवर असताना इंदिरा गांधींची इतकी हवा होती, परंतु इंदिरा गांधी स्वतः पराभूत झाले होते आणि सरकार काँग्रेस चालू होते. म्हणजे जनशक्ती पुढं धनशक्ती. निश्चितच देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे सर्वांचे मार्गदर्शक आहेत आणि देशाच्या आणि संपूर्ण हिंदुस्थानच्या अ, राजकारणातले ते एक कोहिनूर आहेत. आदरणीय साहेबांसारखी माणसं आहेत म्हणून तळागाळामध्ये शेतकरी आज जगतोय, हे कोणी नाकारू शकत नाही. आपण देखील त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, त्यांनी दिलेली वाटचाल डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करत आहोत. जी त्यांची ध्येयधोरण आहे की मूळ केंद्रबिंदू माझा शेतकरी, शेतकरी जगला तर देश जगल आणि देश जगला तर ही संपूर्ण डेव्हलपमेंट जी ॲग्रीमेंट जी चाललेली आहे मार्केटमध्ये याचा मूळ केंद्रबिंदू शेतकरी आहे. आणि मी सुद्धा एक शेतकरी पुत्र आहे. शेतकरी पुत्र म्हणून मी ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि सर्वसामान्य माणसांसाठी व्हिजन म्हणजे माझ्या घरातले पाणी, पूल, बांधारे, आरोग्य, श जिल्हा पुणे जिल्हा परिषदच्या ज्या शाळा असतील ह्या पूर्ण डेव्हलपमेंट असतील त्या करण्याचा प्रयत्न मी सातत्याने केलेला आहे आणि करत आहे, करत राहू.
सर, आपलं नाव सांगा.
अ, भूदेव कानुशेठ शिंदे पाटील.
शिंदे पाटील, कृषीप्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणारे तुम्ही प्रगतशील शेतकऱ्याची एक म्हणजे एक, अ, सुख म्हणजे भूमिपुत्र आहात आणि ज्या ठिकाणी कमी त्या ठिकाणी तुम्ही हिरगिरीने काम करणारे व्यक्तिमत्व आहात आणि गरिबाच्या मुळाशी जाऊन समाजकार्य करावं, समाजाचं हित जोपासावं, समाजाला काय लागतंय किंवा राजकारणातून गोरगरिबांना काय देता येईल या अनुषंगाने तुम्ही ही तुमचं पाऊल आणि तुमची चाऊल किंवा तुमचं पुढचं पाऊल आहे, तुमचं पाऊल असंच पुढे पुढे जावं, कारण तुमच्या गरुड म्हणजे तुमच्या उल्लेखनीय गरुड झेपला आमचा लाख लाख शुभेच्छा.
हं. हं. हं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
धन्यवाद, धन्यवाद, आभार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.